मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी सुलभ भारती इयत्ता पाचवी या पुस्तकातील 10 नंबरची कविता बैलपोळा या कवितेचा अभ्यास करणार आहोत. आधी आपण ही कविता समजून घेऊ, नंतर मी तुम्हाला याचे प्रश्न उत्तरे सांगणार आहे. बैलपोळा. मुलांनो, हा शब्द तुम्ही खूप वेळा ऐकलाच असेल, तुमच्या घरातूनच ऐकला असेल. खरं तर हा एक आपल्या हिंदू धर्मातील एक बैलपोळा हा एक सण आहे. त्या दिवशी बैलांचा सन्मान केला जातो. वर्षभर शेतामध्ये काबाड कष्ट करणारा बैल, शेतकऱ्याला मदत करणारा बैल, या दिवशी मात्र बैलाला भरपूर आराम असतो. त्या दिवशी बैलाकडून कोणतंही काम करून घेतलं जात नाही. बैलपोळा हा सण बैलांच्या सन्मानाचा सण असतो. त्या दिवशी बैलांची पूजा केली जाते, त्यांना गोडधोड जेवण खाऊ घातलं जातं. खरं तर बैल हा शेतकऱ्याच्या जीवनातील खूप आवश्यक असा मित्र आहे. बैलामुळे शेतकऱ्याचे खूप कामे सोपी होतात आणि त्याच बैलांचा सन्मान करण्यासाठी हिंदू धर्मामध्ये बैलपोळा हा सण साजरा केला जातो. चला तर आपण कविता वाचून घेऊयात. सण बैलांचा आज पोळा, गोठ्यातील बैल न्हाऊ घाला, मखमली झुली रंगीत शिंगे, कपाळी बांधली रेशमी बाशिंगे. ढवळ्या पवळ्या सजले धजले गावभर बघा मिरवू लागले, आजच्या दिनी नाही कामधाम पुरणपोळी खाऊन नुसता आराम. या कवितेचे कवी आहेत धोंडीराम सिंह राजपूत. पुढे शब्दार्थ दिलेले आहेत, ते वाचून घेऊयात आपण. नाहू घालणे म्हणजे आंघोळ घालणे. झूल म्हणजे बैलांच्या अंगावर टाकण्यात येणारे रंगीत व नक्षीदार कापड. बाशिंग म्हणजे बैलाच्या डोक्याला बांधण्याचे आभूषण. दिन म्हणजे दिवस. मुलांनो, अतिशय सोपी अशी ही कविता आहे. बैलपोळा या सणाबद्दल माहिती या कवितेत दिलेली आहे. तर पहिल्या कडव्यात बघा, सण बैलांचा आज पोळा, गोठ्यातील बैल नाहू घाला. म्हणजे ते कवीने सांगितलेलं आहे की आज काय आहे, बैलपोळा आहे, बैलांचा सण आहे. तर गोठ्यातील बैल जे आहे ते नाहू घाला. नाहू घालणे म्हणजे बैलांना अंघोळ घालणे. तर गोठ्यातील बैलांना अंघोळ घाला. तर बैल कुठे राहतात? गोठ्यात. म्हणून गोठ्यातल्या बैलांना नाहू घाला. नाहू घाला म्हणजे अंघोळ घाला. मखमली झुली रंगीत शिंगे, कपाळी बांधली रेशमी बाशिंगे. तर इथे बघा बैलांना कसं सजवलंय ते सांगितलं आहे. मखमली झुली म्हणजे बैलांच्या पाठीवर एक मखमली असं छान असं कापड टाकलेलं आहे.
रंगीत शिंगे, बैलांची शिंगे रंगवली आहे. कपाळी बांधली रेशमी बाशिंगे आणि रेशमी बाशिंगे बैलांच्या कपाळाला बांधलेली आहेत. ढवळ्या पवळ्या सजले धजले, तर इथे ढवळ्या पवळ्या हे बैलांची नावं आहेत आणि ते काय झाले आहेत? सजले धजले, म्हणजे त्यांना खूप सुंदर असं सजवले आहेत. गावभर बघा मिरवू लागले आणि त्यांना सुंदर सजवल्यानंतर त्यांना गावभर त्यांची काय केलेली आहे? मिरवणूक काढलेली आहे. आजच्या दिनी नाही कामधाम, तर आजच्या दिवशी, दिनी म्हणजे दिवशी, काहीच कामधाम नाही. आपल्याला माहिती आहे बैलांना खूप कष्ट करावं लागतं, बैलांना रोजच शेतामध्ये राबावं लागतं, पण बैल पोळ्याच्या सणाच्या दिवशी बैलांकडून कोणत्याही प्रकारचं काम करवून घेतलं जात नाही. म्हणून इथे कवीने म्हटले आहे की आजच्या दिनी नाही कामधाम, पुरणपोळी खाऊन नुसता आराम. तर आजच्या दिवशी फक्त काय करायचं आहे बैलांनी? आराम. तर कशा पद्धतीने बैलपोळा हा सण साजरा केला जातो? तर सगळ्यात आधी गोठ्यातील बैल न्हाऊ घातले जातात, नंतर त्यांना छान सजवलं जातं, नंतर त्यांची मिरवणूक काढली जाते आणि पुरणपोळी त्यांना खाऊ घातली जाते आणि त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचं काम करून घेतलं जात नाही. अशा पद्धतीने बैलपोळा ह्या सणाचं वर्णन या कवितेत कवीने केलेलं आहे. तर आता आपण या कवितेचा स्वाध्याय पाहूयात. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधलं अ आहे, बैलांच्या सणाला काय म्हणतात? उत्तर, बैलांच्या सणाला बैलपोळा असे म्हणतात. दुसरा आहे, बैलांना कसे सजवतात? उत्तर, अंगावर मखमली झुली घालून, शिंगे रंगवून, कपाळावर रेशमी बाशिंग बांधून बैलांना सजवले आहे. ई, बैलांची नावे कोणती आहेत? उत्तर, ढवळ्या पवळ्या ही बैलांची नावे आहेत. ई, बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना काय खाऊ घालतात? उत्तर, बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना पुरणपोळी खाऊ घालतात.
प्रश्न दुसरा आहे, शेवट समान असणारे कवितेतील शब्द लिहा. जसं इथं उदाहरणार्थ दिलेला आहे मखमली झुली, म्हणजेच इथे आपल्याला यमक जुळणारे शब्द लिहायचे आहेत. ढवळ्या, पवळ्या, कपाळी, पुरणपोळी, शिंगे, बाशिंगे, सजले, धजले, काम, धाम, आराम असे शेवटी समान असणारे शब्द लिहायचे होते. तर प्रश्न तिसरा, बैल गोठ्यात राहतात तसे खालील प्राणी कोठे राहतात ते लिहा. उत्तर, घोडा तबेला, वाघ गुहा, माकड झाड, हत्ती हत्तीखाना, मासा पाणी, कासव पाणी. प्रश्न चौथा, खालील शब्दांपासून अनेक शब्द बनवा. उदाहरणार्थ कपाळी. कपाळी ह्या शब्दापासून छोटे छोटे शब्द बनवलेले आहेत. कळी, पाळी, पाक, पाकळी. तसेच अ आहे पुरणपोळी, तर ह्याच्यापासून शब्द आहेत पोळी, पोर, रण, पुरण. पुढचा शब्द आहे गावभर, तर त्याच्यापासून शब्द बनवलेले आहेत भर, वर, गाव, रव, भरव, गार. मुलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.